श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तीसार अध्याय तेतीसवा माणिक शेतकऱ्याची भेट त्याची परीक्षा चौरंगीनाथास बरोबर घेऊन मच्छिंद्रनाथाकरिता वीरभद्राबरोबर युद्ध गोरक्षनाथ तीर्थयातच गेला असता मागे रेवती राणीने मच्छरनाथाच्या कलेवराचा नाश केला व पार्वतीने ते कोण जतन करून ठेवण्यासाठी कैलासास वीरभद्राच्या ताब्यात दिले वगैरे झालेला प्रकार ठाऊक नव्हता गोरक्षनाथ फिरत फिरत गोदावरीच्या तीरी भामानगर आहे त्याच्या जवळच्या आरण्यात आला तेथे ते त्या शुधेने फारच व्याकुळ केले उदकसुद्धा कोठे मिळेना परंतु तो तसाच फिरत असता मानिक या नावाचा एक दहा वर्ष वयाचा शेतकऱ्याचा मुलगा शेतात काम करीत असताना त्याने पाहिलं ऐन दोन प्रहरी तो भोजनासाठी गेला इतक्यात गोरक्षनाथाने तिथे जाऊन आदेश केला तो शब्द ऐकून माणिक तसाच उठला व गोरक्षनाथाच्या पाया पडला आणि तुम्ही कोण कुठे जाता इथे आडमार्गात का आले वगैरे विचारपूस मोठ्या आदराने केली तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की मी जाती आहे मला आता तहान व भूक फार लागली असून जर काही अन्न पाण्याची सोय होईल तर हे ऐकताच माणिक म्हणाला महाराज तयारी आहे भोजनात बसावे असे म्हणून त्याने त्यास जेवावास वाढले पाणी पाजले व त्याची चांगली व्यवस्था ठेवली गोरक्षनाथ जेवण तृप्त झाल्यावर त्या समाधान वाटले मग गोरक्षनाथाने प्रसन्न होऊन माणिक शेतकऱ्यास तुझे नाव काय म्हणून विचारले तेव्हा तो म्हणाला आता आपले तर कार्य झाले ना आता माझे नाव वगैरे विचारण्यात काय अर्थ आहे कार्य साधून घेण्यासाठी मी सर्व विचारणात करावयाची जरूर असते पण आता ही चौकशी निरुपयोगी आता आपण हळूहळू आपली मजल काढ यावर गोरक्षनाथाने उत्तर दिले की ते म्हणतोस ती गोष्ट खरी पण आज ऐनवेळी तू मला जिवावयास घातलेस तेणेकरून मी प्रसन्न झालो आहे यास्तव हो तुझ्या मनात काही इच्छा असेल ती तू माग मी देतो तेव्हा माणिक म्हणाला महाराज आपण घरोघर अन्नासाठी भिक्षा मागत फिरता असे असता तुम्हाला माझा कळवळ आला असला तरी तुमच्याजवळ मला देराजोग्य काय आहे हे ऐकून गुरक्षणानाथानं सांगितले की तू जे मागशील ते मी देतो ते माणिकास खरे ना वाटून तो म्हणाला तुम्ही भिक्षू मला काय देणार तुम्हालाच काही मागावायचे असेल तर मागा मी देतो ते घेऊन आपण आपला रस्ता सुधारावा याप्रमाणे भाषण ऐकून गोरक्षनाथानं विचार केला की शेतकरी लोक अरण्यात राहत असल्याने त्यांना फारसे ज्ञान नसते यास्तव आपण याचे काहीतरी हित केले पाहिजे मग त्यास म्हणाला अरे मी सांगेन ती वस्तू देईन असे तू म्हणतोस पण वेळ आली म्हणजे मागेच सरशील हे ऐकून माणिक वदळ म्हणाला अरे जो जीवावरी उदार तो पाहिजे ते देण्यास मागे पुढे पाहिलं का तुला वाटेल ते तू माग पाहा मी तुला देतो की नाही ते असे बरेच भाषण झाल्यावर गोरक्षनाथाने त्याचे परीक्षा पाहण्याकरिता त्यास सांगितले की जी जी गोष्ट तुला करावीशी वाटेल किंवा ज्यावर तुझी इच्छा असेल अशा तिरस्कार करावास हेच माझी तुझ्यापाशी मागणी आहे ते गोरक्षनाथाचे मागणे त्याने आनंदाने कबूल केले व नाथ तेथून पुढे निघून गेला नंतर माणिक आपले अवतादी सामानाचे ओझे डोकार घेऊन शेतातून घरी निघाला व प्रथम जेवणाकडे त्याचे लक्ष गुंतले इतक्यात गोरक्षनाथ वचन देण्याची त्या साठवण झाली मनात येईल ते न करणे हाच वचन देण्यात मग त्याच्या मनात आले की मन घरी जाऊ इच्छित आहे त्याअी वचनात गुंतल्या अन्वये आता घरी जाता येत नाही म्हणून तो तेथेच उभा राहून झोप घेऊ लागला डोकार बोजके तसेच होते मग हंग हलवायास मन इच्छित होते पण त्याने अंग हलू दिले नाही त्या वचनाचा परिणाम असा झाला की भक्षणा वाचून त्यास दुसरा मार्गच राहिला नाही यामुळे काही दिवसांनी त्याचे शरीर खूश झाले रक्त आटून गेले तीव्र सुद्धा मास राहिले नाही त्वचा आणि अस्थि एक होऊन गेला असे झाले तरी तो रामस्मरण करीत एका जागी लाकडाप्रमाणे उभा होता इकडे गोरक्षनाथ फिरत, फिरत फिरत बद्रिका समाज गेला तिथे बद्रिकेदाराच्या पाया पडून चौरंगीनाथाची काय स्थिती झाली आहे ती पाव्यास गेला त्याने गुळेच्या दाराशी शिळा काढून आत पाहिले तो चौरंगीचे सर्वांग वाळूने टाकले मुखाने रामनामाचा ध्वनी चाललेला अशी त्याची अवस्था दिसली ती पाहून गोरक्षणात हळहळला त्याने त्याच्या अंगावरचे सर्व वाळूळ काढून टाकले आणि त्याच्या शरीराकडे पाहिले तप सामरताने त्यास हातपाय फुटलेले दिसले मग गोरक्षणात आलो आहे असे बोलून त्याने चौरंगीस सावध केले व बाहेर घेऊन आल्यावर त्याच्या काही कृपादृष्टीने पाहताच त्यास तेव्हा चौरंगीनाथ गोरक्षनाथाच्या पाया पडला व मी आज सणाज झालो असे त्याने बोलून दाखले मग गोरक्षनाथाने खाण्यापिण्याची कशीही व्यवस्था झाली म्हणून विचारपूस केली तेव्हा त्याने उत्तर दिले की मला माहीत नाही ते चामुंडा सांगेल मग तिला विचारलं होती म्हणाले आम्ही रोज पळे आणून देत होतो परंतु चौरंगीचे लक्ष वर शिवेकडे हो असल्यामुळे त्याने ती भक्षण केली नाही इतके बोलून चामुंडेने फळाचे पर्वताप्रमाणे झालेले ढीक दाखविले ते पाहून गोरक्षनाथास विस्मय वाटला त्याने चौरंगीच्या तपाचे फारच वाकाने केले तो आपला वरदस्त त्याच्या मस्तकी ठेवला मग तो त्यास घेऊन बतेकेदाराच्या देवालयात गेला तिथे उमा रमनास जागृत करून चौरंगीस भेट नंतर गोरक्षनाथाने सहा महिने तिथे राहून चौरंगीनाथाकडून विद्याभ्यास करविला व शस्त्रास्त्र विद्येत त्यास आशीर्वाद देविले नंतर भद्रिकेद केदारेश्वर वंदन करून गोरक्षनाथ चौरंगीनाथासेऊन निघाला आणि वैदर्भ देशात उतरून कौनन्यपुरास गेला तेथे ते चौरंगीनाथास आपल्या आईबापास भेटून येण्यास सांगितले त्याने तुझे हातपाय तोडले म्हणून तू तो आपला प्रतापचा धोरणच दाखव असे गौरक्षनाथाने सुचविले त्या आज्ञेप्रमाणे चौरंगीनाथाने वाताने भस्म मंत्रून ते राजाच्या बागेकडे फुंकविले ते वातास्त सुटताच बागेत जे सोळाशे माळी रखवाली होते ते सर्व वादळ सुटल्यामुळे आकाशात उघडून गेले मग वातास्त काळून घेताच ते सर्वजण खाली उतरले त्यातून पडले कित्येक कित्येकाने जाऊन हा बागे झालेला प्रकार राजाच्या कानावर घातला तेव्हा सर्व विस्मयात पडले मग एक तो कोणाचे आहे याचा शोध करण्याकरता राजाने दूतास पाठविले ते दूत शोधाकरिता फिरत असता त्यांनी पानवठावत या उभय नातास बसलेले पाहून राजा जाऊन सांगितले की महाराज पानवट असे दोन कान फडे गोसावी दिसत आहेत ते महा तेजस्वी असून त्यांच्याजवळ काहीतरी जादू असावे असे दिसते दूतांचे भाषण ऐकून राजाने विचार केला की हे गोरक्षणनाथ मच्छरणात असते त्याच आपण शरण जावे नाही तर हे पालते घालून ते सर्वांच्या प्राण संकटात पडते मग तो आपल्या लवाजमाशी त्या सामोरा गेला तेव्हा आपला प्रताप दाखवण्याचे गोरक्षनाथाने चौरंगीनाथास आज्ञा केली त्यान्वये त्याने राजाबरोबर झालेल्या सैन्यावर वातास्ताची योजना केली त्या क्षणी राजासह वर्तमान लो सर्व लोक अति घोडे सुद्धा आकाशात उरून गेले त्यामुळे सर्व भयभीत होऊन त्यांची प्रार्थना करू लागली मग गोरक्षनाथाच्या आज्ञावरून चौरंगीनाथाने पर्वतास्त्र सोडून वातास्त्र परत घेतले तेव्हा सर्वजण पर्वतास्त्राच्या आशाने हळूहळू उतरले मग गोरक्षेच्या आज्ञेने चौरंगी आपला पिता जो शशांक राजा त्याच्या पाया पडला व आपण पुत्र असल्याची त्याने ओळख करून दिली ओळख पडताच राजाने त्याच पोटाशी धरली नंतर राजा गोरक्षनाथाच्या पाया पडला मग त्या उभयतांची चौरंगीच्या प्रतापाविषयी भाषणे झाली तितक्यात चौरंगीने वज्रास सोडून पर्वतास्त्राचा मोड केला थोड्या वेळाने राजाने घरी येण्याबद्दल गोरक्षनाथास आग्रह केला पण चौरंगीने राजा सांगितलं की तुझ्या घरी आम्ही येणार नाही कारण सावंतराईच्या कपटे बोलण्यावर विश्वास ठेवून तू माझे हातपाय तोडलेस असे बोल मुळांपासून खरा घडलेला उत्तांचा त्याने सांगितला त्यासमयी आपली बुजाहून दिसते जारी नाही असे समजून राजास तिचा अत्यंत राग आला त्याने राणीस मारी झुडीत तिथे घेऊन येण्याची सेवका साधना केली परंतु तसे करण्यास चौरंगीने विरोध केला घरीच तिला शिक्षा करावी असे त्याचे मत पडले मग त्या दोघांस पालखीत बसून राजा आपल्या वाड्यात घेऊन गेला तेथे ते राजाने राणीचा अपराध तिच्या पदारा जाऊन तिला के शिक्षा केली व घरातून घालवून दिले नंतर गोरक्षनाथाने राजाचे शांतवन करून दुसरी स्त्री करण्याची आज्ञा केली व आपला वरथ असता त्याच्या मस्तकावर ठेवून वंश वाढेल असा आशीर्वाद दिला तेथे ते गोरक्षनाथ एक महिना राहून चौरंगीनाथास घेऊन पुढे निघून गेला कौडण्यपूर सोडल्यावर ते फिरत फिरत प्रयागास गेले तेथे ते स्नान करून शिवालया देवांचे दर्शन घेतल्यानंतर पूर्वीच्या गुरुंनीच बोलावून गोरक्षनाथाने तिला गुरुच्या देहाबद्दल विचारले तेव्हा ते भयभीत होऊन तत्रा खपू लागले अडखळ बोलू लागली ती त्याच्या पाया पडली हो म्हणाले महाराज रेवती राणीने मला धमकी देऊन विचारल्यावरून मी खरी गोष्ट हो त्याच्यापाशी सांगितली गुरुच्या देहाची काय व्यवस्था झाली आहे ती प्रत्यक्ष जाऊन पाहावी असा जेव्हा तिचा बोलण्याचा आशय दिसला तेव्हा गोरक्षाच्या मनात संशय उत्पन्न झाला तो लागलास भुयाऱ्याकडे गेला तो दार उघडून पाहतो तो आत मच्छंदनाथाच्या काही तेव्हा तो शोक करू लागला ते पाहून गुरुवेने त्या सांगितलं की तुम्ही आम्हाला स्वस्त बसा मी राणीस भेटून तिने प्रेताची काय व्यवस्था केली आहे ते विचारून येते असे सांगून ती लागलीस तिथून निघाली नंतर तिने राजवाड्यात जाऊन राणीची भेट घेतली आणि राणीस म्हटले मच्छिंद्रनाथाच्या शरीराबद्दल मी तुमच्यापाशी गोष्ट काढून बारा वर्षाची मुदत मागितली होती ती पुरी झाली म्हणून मला आज त्या गोष्टीचे स्मरण झाल्यावरून आपल्याकडे आले आहे ते तिचे भाषण करून राणी तिला एकीकडे घेऊन गेली व म्हणाली राजा त्रिविक्रमाच्या देहात मच्छरनाथाने प्रवेश केला व आपला राजा त्रिविक्रमाच्या देहांत मच्छरनाथाने प्रवेश केला व आपला देहधिक्षा करून शिवालयाच्या भोऱ्या लपून ठेवला वगैरे हखी तू मला सांगितलीस त्यानंतर थोड्याच दिवसात तुझ्या नकळत मी त्याच्या शरीराचे तुकडे करून त्या रानात टाकून दिले या गोष्टीचा आज पुष्कळ दिवस आले ते तुकडे किडी मुंग्याने खाऊन सुद्धा ता टाकले असतील अशा रीतीने मी चिंतेचे बीज समोर खाऊन टाकले आता तू निर्धास्त राणीचे भाषण ऐकून ती फारच घाबरली परंतु नशिवार हवाला ठेवून व आता पुढे काय भयंकर परिणाम होणार अशी भीती मनात आणून तिने परत येऊन ती हकीकत सांगितली तेव्हा त्यास अत्यंत राग आला आणि राणी शिवा करण्याचे त्याच्या मनात आले परंतु आता ती मच्छिंद्रनाथाची स्थिती असल्यामुळे आपली माता झाली असा विचारू येऊन तिला शिक्षा करण्याचा विचार त्याने सोडून दिला त्याने मनात विचार केला की गुरुच्या शरीराचे तुकडे झाले असले तरी ते नाश पावायचे नाहीत कुठेतरी पडलेले असते ते शोधून काढावे नंतर त्या उद्योगास लागल्याचे त्याने ठरविले आणि तो चौरंगीस म्हणाला मच्छिंद्रनाथाच्या देहाचा शोध करण्याकरता मी माझा देह येथेच ठेवून सूक्ष्म जातो माझ्या शरीराचे तू नीट संर संरक्षण कर येथील राणी रेवतीने मच्छनाच्या देहाचा जसा नाश केला तसा ते माझाही शरीराचा नाश करेल यास फार सावधगिरी ठेव असे सांगून गोरक्षणात शरीरातून प्राण काढून जिकडे तिकडे पाहू लागला त्याने सूक्ष्म रूपाने सर्व पृथ्वी पाता स्वर्ग आधी करून सर्व ठिकाणी धुतून पाहिले पण पत्ता लागे ना शेवटी तपास करीत करीत तो कैलासाच गेला तो शिवगणच पाहू लागला तेथे मच्छिना नाताच्या त्वचा मास वगैरे त्या दिसून आली त्यावेळेस त्या, त्या शिवगणास वीरभद्र सांगत होता की बारा वर्षाची मुदत पुरी झाली आता मच्छरनाथाच्या शरीराचे रक्षण करण्यास फारच सावध राहा कारण त्याचा शिष्य गोरक्षनाथ हा शोध करण्यासाठी केव्हा कोणत्या ना रूपाने येईल याचा नेम नाही हे वीरभद्राचे शब्द गोरक्षनाथाच्या काणी पडताच तो तेथून निघून पुन्हा परत येऊन आपल्या देहात शिरला मग गोरक्षनाथ व चौरंगीनाथ एक विचार करून भस्म झोळी घेऊन युद्धास शुद्ध झाले गोरक्षनाथाने सूर्यावर प्रथम पर्वतास्ताची योजना केली जेणेकरून त्याचा रथ चालेला सूर्याने वज्रास्ताने पर्वतास्त्रा मोड केला व मला अडधा पर्वतास्त्र सोडणार कोण त्याचा तो गोरक्षनाथाजवळ आला त्याचा ताप लागू नये म्हणून गोरक्षनाथाने चंद्रास्ताची योजना करून कोटी चंदन निर्माण केले त्याने कोण थंडावर येऊन सूर्याचा ताप लागण्यास झाला नंतर गोरक्ष व चौरंगी हे दोघेही सूर्याच्या पाया पडले यावेळेस मला हैराण करण्याचे कारण कोणते म्हणून सूर्याने विचारल्या वर गोरक्षनाथानं सांगितलं की मच्छरनाथाच्या देह शिवगणाने कैलासाच नेला आहे यास्तव आपण मध्यस्थी करून तो आमच्या हातातही लसे करावे म्हणजे आपल्या आम्हावर मोठे उपकार होतील गोरक्षनाथाचे ते भाषण करून शिष्टाई करण्याचे कबूल करून सूर्य कैलासाच गेला त्याच पाहता शिवगणांनी त्याच्या पायापडून येण्याचे कारण विचारल्यावर गोरक्षरनाथाकडून मध्यस्थीचे काम घेऊन आहे असे सांगून सूर्याने त्यास मच्छिंद्रनाथाचे शरीर परत द्यावे म्हणून फारच बोध केला व गोरक्षनाथाचा प्रताप वाखाण केला परंतु सूर्याच्या बोलण्याचे वीरभद्राजवळ वजन पडले नाही त्याने उत्तर दिले की मच्छिंद्रनाथाने आम्हाला अत्यंत त्रास देऊन सह दुःखे भोगास लावून आमचे प्राण सदात सुद्धा धोक्यात घातले असा शत्रू अनयास आमच्या तावडीत आलेला असल्याने प्राण गेले तरी आम्ही त्यास सोडून देणार नाही जर गोरक्ष युद्ध करील तर त्याची ही मच्छिंद्राप्रमाणे अवस्था करू असे वीरभद्राचे वीर भाषण की एवढे पाणी जर तुमच्यामध्ये होते तर मच्छरनाथाने मागे तुमची दुर्दशा करून प्राणावर आणून बेतविले तेव्हा तुमचा प्रताप कोणीकडे लपून राहिला होता आता तो सहज तुमच्या हातात आला म्हणून तुम्ही इतकी मिजाज करीत आहात पण मच्छिंद्र आणि गोरक्ष हे दोघे सारखे बलवान आहेत शिवाय त्यावेळेस मच्छिनाथ एकटाच होता आता गोरक्षनाथाच्या साह्यास चौरंगीनाथ आला आहे यास्तव तुझ्या या अविचारी तानगाईच्या उत्तराने चांगला परिणाम घेऊन येणार नाही परंतु सूर्याने सांगितलेले सर्व भाषण फुकट गेले व काही झाले तरी मच्छिंद्राचा ध्येय परत देणार नाही असे वीर ठिकाणी स्पष्ट सांगितले मग सूर्याने त्या सांगितले की तुम्ही आता इतके करा की हे युद्ध कैलासच न होता पृथ्वीवर होऊ द्या कैलासाच झाले तर कैलासाचा सुराळा होऊन जाईल असे सांगून सूर्य तिथून निघाला सूर्य निघून गेल्यावर युद्धाकरिता तुम्ही पुढे झाला मी मागवून लवकर येतो असा वीरभद्राचा शिवगण सुकून त्याप्रमाणे अष्टभैरव गुण आदी करून सर्व युद्धास येऊन धडकले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष गण शस्त्रास्त्रासह युद्धास आलेले पाहून गोरक्ष व चौरंगी सावध झाले दोन्ही बाजू जयाची इच्छा धरून रडू लागल्या शेवटी चौरंगीच्या मोहिनी व वातास्ताने वीरभद्राच्या दळातील लोकांचा मोड होऊन ते भ्रमिष्ठासारखे होऊन देवभान विसरले इतक्यात वीरभद्र चामुंडाचा येऊन दाखल झाला आपल्या दळाचा पराभव झाला आहे असे पाहून वीरभद्र गोरक्षनाथावर चौताळला त्याने एकमेकांच्या नाशात उद्युक्त होऊन शस्त्रास्त्रांचा एकसारखा मारा चालू केला परंतु गोरक्षाच्या शक्तीमुळे वीरभद्राची अनेक शस्त्रे वास्ते दुर्बळ झाली शेवटी गोरक्षनाथाने संजीवनी अस्त्राची योजना करून सकल दानं उठविले त्या त्रिपूर मधु जलंधर काळे यवन अध्यासूर बगासूर इरटना अपक्ष इरण उचकुंद वक्रदंत रावण कुंभकर्ण इत्यादी अनेक महापराक्रमी राक्षस युद्धासाठी येऊन पोचले त्यावेळी तेहतीस कोटी देवाने रणक्षेत्र सोडून आपापली विमान पळविले व त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली त्यांनी वैकुंठ जाऊन सर्व प्रकारचे विष्णूच्या कानावर घातला तेव्हा अंत पुन्हा अवतार घ्यावा लागेल असे वाटून त्यालाही काळजी पडली मग विष्णूने शंकरास बोलावून सर्व वृत्तांत त्यास सांगितला व वीरभद्राच्या वेळेपणाने या पल्ल्यास गोष्ट आली असे सांगितले मग तंटा मिळून विघ्न टाळण्यासाठी ते गोरक्षनाथाकडे गेले व त्यास त्यांनी पुष्कळ प्रकाराने समजावून सांगितले परंतु गुरुचे शरीर माझ्या स्वाधीन करा म्हणजे तंटा मिटेल असे गुरक्षनाथाने स्पष्ट उत्तर दिले मग शंकराने चामुंडास पाठवून मच्छिंद्रनाथाचा देह आणविला व गोरक्षनाथाचे स्वाधीन केला आणि राक्षसा अदृश्य करावा सांगितले तेव्हा रो गोरक्ष म्हणाला अस्ताच्या युगाने राक्षस उत्पन्न न होता संजीवने मंत्रप्रयोग केल्यामुळे राक्षस उत्पन्न झाले आहेत यास्त पुन्हा अवतार घेऊन त्यास मारून टाका किंवा वीरभद्राची आशा सोडा दोतून जसे मला सांगाल तसे मी करतो हे ऐकून शंकराने त्या सांगितलं की मधुदैत्य माजला त्यावेळेस आम्ही रानुमाय पळून गेलो शेवटी एकादशीच अवतार घेऊन त्याचा नाश करावा लागला अशी संकट अनेक वेळा सुसावी लागली जास्त आता विलंब न लावता लवकरच राक्षसाचा बंदोबस्त आम्ही वीरभद्राची आशा सोडून दिली असे शिव व विष्णू त्यास म्हणू लागले त्यावेळी प्रताप वन वीरभद्र एकटाच त्या राक्षस म्हणण्याशी लढत होता ते पाहून गोरक्षनाथाने वाताकर्षण असताच योजना केली आणि मंत्र म्हणून भस्म भेटताच वीरभद्रासह सर्व राक्षस गतप्राण होऊन निचेष्ट जमिनीवर पडले तेव्हा शंकर व विष्णू यांनी गोरक्षनाथाची स्तुती केली व गोरक्षनाथाने अज्ञास्त युजून निचेष्ट पडलेल्या जाळून टाकले हा वाताकर्षण प्रयोग नाथपंथा वाचून స్థా ఫ అధ్యాయ భగ శ్రీ గరుదేవత్త